नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर कैलास डाखोरे आपण सर्वांचं मार्च महिन्याच्या या तिसऱ्या हवामान अंदाज आणि कृषी सल्ला विषयक सत्रात सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, भारतीय हवामान विभाग मुंबई येथून आजचा जो अंदाज प्राप्त झालेला आहे त्यानुसार मराठवाड्यामध्ये येणाऱ्या पाच दिवसामध्ये आपल्याला तापमान, पाऊस हे कशा प्रकारे असेल याच्याबद्दल थोडक्यात पाहूया. सुरुवातीला आज दिनांक एकवीस मार्च रोजी नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये, तर त्याचबरोबर उद्याच्याला बावीस मार्चला लातूर, धाराशिव जिल्ह्यात आपल्याला तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये विशेष करून आपला जो दक्षिण भागातील जिल्हे आहेत त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता हा झाला तुमचा पाच दिवसाचा अंदाज, म्हणजे ज्याच्यात दोन दिवस आपण एकवीस वीस सोडले तर पुढचे तीन दिवस हे कोरडे आहेत. परंतु त्याच्यानंतर आता आपल्याला दोन आठवड्यामध्ये कशा प्रकारे वातावरण असणार आहे त्याच्याबद्दल हे बघू आपण. आता सध्याच्याला तापमानाबद्दल विशेष विचार केला आता सध्या तर आपल्याला फार काय तफावत जाणार नाही, कारण या दोन दिवसामध्ये आभाळ असणार आहे, पाऊस असणार आहे कुठं कुठं, तर त्यामुळे चोवीस तासामध्ये आपल्याला तापमानात फारशी फ तफावत जाणार नाही. परंतु त्यानंतरच्या दोन दिवसानंतर हे जे आपलं कमाल तापमान आहे हे दोन ते तीन अंश सेल्सिअसने हळूहळू वाढण्यास सुरुवात होणार आहे आणि किमान तापमान देखील आपले दोन ते तीन डिग्री अंश सेल्सिअसने वाढण्याची शक्यता होणार आहे. आपण पाहतोय की जे आता बाष्पीभवनाचा वेगसुद्धा वाढलेला आहे, त्यामुळे आपल्याला पिकांना वेळोवेळी पाण्याची सिंचनाची व्यवस्था करावी लागणार आहे. आणि जे विस्तारित अंदाज काय सांगतोय की आपला जो एकवीस ते सत्तावीस मार्चचा आठवडा आहे तर त्यामुळे आपला पाऊस हा सरासरीपेक्षा जास्त असणार आहे किंवा सरासरी एवढा, कारण ऑलरेडी आता आपण आज एकवीस तारीख आहे तर त्यामुळे थोडाफार जो पाऊस रिपोर्ट झालेला आहे त्यानुसार हे आपली सरासरी फार काही मोठी नाही आहे ह्या महिन्यामध्ये मार्चमध्ये, तर असं घाबरून जाण्यासारखं नाही. परंतु थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी असल्यामुळे कुठं कुठं आपल्याला तीन चार मिलीमीटर असा पाऊस मराठवाड्यामध्ये याची नोंद आज झालेली आहे. नंतरचा दुसरा आठवडा आहे अठ्ठावीस ते तीन एप्रिलमध्ये, तिथं सरासरीपेक्षा कमी पाऊस राहण्याची शक्यता आहे. तापमान हे सरासरीवर राहील आणि किमान तापमान देखील आपलं सरासरीपेक्षा कमीच राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या घडीला जे उन्हाळी तीळ पिकं आहेत त्याच्यामध्ये सध्या आपल्याला पाण्याच्या पातळ्या जमिनीच्या प्रकारानुसार द्यायच्यात. हलक्या जमिनीसाठी आपल्याला आठ ते दहा दिवसा साधारण आठ ते दहा दिवसांनी द्यायचं आहे आणि मग भारीच्या जमिनीसाठी द बारा ते पंधरा दिवसांनी द्यायचं आहे. नंतरच्या कालावधीमध्ये आपण पाहतोय की ऊस असेल किंवा अन्य पिके असतील याच्यासाठी सुद्धा आपल्याला सिंचनाची व्यवस्था करायची आहे. परंतु जे पिकं आता काढण्याच्या परिस्थिती होते, जसं गहू आहे, करडई आहे, बऱ्याच ठिकाणी आपल्याला मा शेतकऱ्यांना आपण सूचना पण दिलेली आहे की आता सध्या परिस्थितीमध्ये आपलं पीक सु काढून सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवा या दोन दिवसाच्या कालावधीमध्ये.
आणि फळबागामध्ये विशेष करून आपल्याला झाडाच्या तापमाना हे सध्याचं जे तापमान वाढलेलं आहे हे तापमानापासून आपल्याला बचाव करण्यासाठी आपल्याला त्यांच्या आळ्यामध्ये फळझाडाच्या साधारण आच्छादन करायचं आहे, जेणेकरून आपला ओलावा टिकून राहील. जे नवीन फळबाग लावलेली आहे त्याच्यामध्ये संरक्षण करण्यासाठी रोपांना सावली द्यायची आहे. आणि जे बाकीचे फळबाग आहेत, डाळिंब असेल, चिकू असेल, संत्रा असेल, मोसंबी, या सर्वांना आपल्याला व्यवस्थितपणे वेळोवेळी याचे पाणी द्या द्यायचं आहे आणि ओलीत हे कसं राहील याच्यासाठी आपल्या आळ्यावर विशेष करून लक्ष केंद्रित करायचं आहे. जनावरांमध्ये देखील आपल्याला साधारणतः पिण्यासाठी मुबलक पाणी उपलब्ध करून द्यायचं आहे. पशुधनास हिरवा चारा द्यायचा आहे, प्रथिनयुक्त, खनिजयुक्त, आपल्याला मीठयुक्त खाद्य द्यायचं आहे, जेणेकरून हे आपल्याला तीव्र उष्णतेपासून या काळात पशुधनाचं आपल्याला संरक्षण करण्यासाठी या सर्वांचा उपयोग होणार आहे. आणि गोठ्याची विशेष काळजी घ्यायची, जे जेणेकरून आपल्याला गोठ्यामध्ये तापमान हे वाढणार नाही. तर ते अशा प्रकारची उपाययोजना केल्यास नक्की आपले पशुधनसुद्धा आपल्या ह्या ना दाहक उन्हाच्या दाहकापासून याची आपल्याला मुक्त म्हणजे काय त्रास होणार नाही याचीसुद्धा आपल्याला दक्षता घ्यायची. जे दुग्ध जनावर आहेत याच्यामध्ये दुधाचं उत्पन्न कमी होतं आहे, त्यामुळे आपल्याला ही सर्व व्यवस्था ह्या कालावधीमध्ये करावी लागणार आहे. अशाच हवामान अंदाज आणि कृषी सल्ला आणि विद्यापीठातील वेगवेगळ्या तज्ज्ञ स सल्ल्यासाठी आपल्या V N M K Parbhani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी देवोभव.